रस्ते आता नष्ट झालेत. ते जे क्षेत्र होतं शिव म्हणून तेहतीस फुटाचं असायचं, गावाला असा वळसा घातलेलं, ते आता कोणाच्या सातबाऱ्यात टाकणार?
मान्य गर्जेजी, मी आधीच सांगितलं की जे शिवरस्ते आहे ते गावात आपल्या दोन शेतकऱ्याच्या मधले, त्याबद्दल सांगितलं. आपलं म्हणणं खरं आहे की गावठाण जे होतं, गावठाणला एक शिव होती, त्या शिव रस्त्यावर आता मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाले आहे. तर काय झालं की जेव्हा गावठाण संपलं तेव्हा ह्या साऱ्या शिव काही तर पानंद रस्ते अतिक्रमणाखाली आले आहे, काही शिव अतिक्रमणाखाली आले आहेत. आता मला वाटतं त्या आता इकडे आपण प्रधानमंत्री आवास योजनेत तीस तीस चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्षापासनं या गावाचा जो शिव आहे तेहतीस फुटाचा वगैरे, यावर जर अतिक्रमण नसेल, कारण आता अतिक्रमण रेग्युलाइज करण्याचाही एक योजना आपल्याकडे आहे, तर ते एकदा आपलं हे जी I S सर्वेक्षण झालं की ते शिवरस्ते त्या ठिकाणी गावाची ती गोल शिव ती त्या ठिकाणी उघडी करण्याचा प्रयत्न शासनाचा राहील. पण त्या ठिकाणी एकच पाहावं लागेल की काही गावामध्ये तीस तीस चाळीस चाळीस वर्षापासून या भागामध्ये जो शिव होती त्यावर सरकारी जागेवर गावाचे मजूर, आपल्या शेतात काम करणारे शेतमजूर अशा लोकांचे घरं आहेत, त्यांनाही प्रोटेक्शन देण्याचा दोन हजार अकराचा आपला कायदा आहे. त्यामुळे जर जिथे अतिक्रमण नसेल त्या ठिकाणी ते कमी करू, पण ती शिवबद्दल आमचा विचार आहे. दुसरा आपण जो प्रश्न विचारला की स्टाफ, स्टाफची आता आम्ही ते एक हजारचा स्टॉप ठेवतो आहे, पण आता गर्जे साहेब या राज्यामध्ये या देशामध्ये इतक्या एजन्सी आल्या मोजणी करणाऱ्या आणि ॲडव्हान्स, त्याचे एन्पॅनलमेंट करणे म्हणजे खूप तुम्ही स्टॉप वाढवला तरी तुम्हाला जर पंधरा दिवसावर यायचं असेल तर एका एका जिल्ह्याला दहा पंधरा एजन्सी, चांगल्या हाय क्वालिफाईड एजन्सी, आणि इतक्या ॲडव्हान्स आल्या एजन्सी आता की ड्रोन सर्वे करतात, आपल्याला ड्रोन घ्या, आपले रोवर घ्या, हे पडीत राहतात, मग त्याला कोणी विचारत नाही. त्यापेक्षा हाय क्वालिफाईड चांगल्या टेक्निकल ज्यांनी कर्नाटक केला आहे, कर्नाटकमध्ये फार छान काम झालं आहे, खूप छान काम झालं आहे, तर या ठिकाणी आपण प्रत्येक जिल्ह्याला दहा एजन्सी द्यायच्या एस एल आरच्या अंडरमध्ये. कोणाचाही अर्ज आला, कुठलीही एजन्सी निवडा, त्यांना घेऊन जा, आपलं सर्वेक्षण करा, मोजणी करा आणि नंतर एस एल आरने त्याला सर्टिफाईड करा. असा एक प्रयत्न या राज्यामध्ये करतो आहे. त्यामुळे काही भरती फरती काही जास्त काही करायचा जेवढा आकृती बंद आहे,
मला वाटतं आता मंत्री महोदयांनी सविस्तर उत्तर दिलंय, पुढे जाऊया. आज लक्षवेधी आणि बिझनेस म्हणून.
फक्त मंजूर मंजूर आकृती बंद, जो मंजूर आकृती बंद आहे तेवढा भरू.
रघुवंशी, रघुवंशी बोला.
माझी <clears throat> सभापती महोदय, माझी एक महत्वाची सूचना आहे आद आदरणीय मंत्री महोदयांना की मोजणी ठरते, मोजणीच्या आजूबाजूच्या सर्व शेतकऱ्यांना नोटिसा दिल्या जातात. वाद असला की एखाद माणूस मुद्दामून ती नोटीस घेत नाही किंवा मोजणीच्या दिवशी गैरहजर राहतात आणि त्याच्यामुळे ते मोजणी होत नाही. असे वर्षानुवर्ष मोजणी न झालेली प्रकरणं भरपूर आहेत. तर एकदा नोटीस दिली किंवा त्याच्या घराला आपण चिटकवली तरी तो नाही आला तरी सुद्धा मोजणी व्हायला पाहिजे, असा कायदा आपण करणार का?
नाही, कायदा तर करू अध्यक्ष महोदय, पण आता सभापती महोदय, आता फक्त राज्यामध्ये मी तुम्हाला आकडेवारी देतो, इतकं समोर गेलो आपण, पंधरा दिवसातले प्रकरण किती आहे? अकरा हजार सातशे बत्तीस. एक महिन्यातले प्रकरण किती आहे? आठ हजार तीनशे बहात्तर. दोन महिन्यातले किती आहे? अठरा हजार त्र्याण्णव. तीन महिन्यातले किती आहे? एकोणीस हजार. सहा महिन्यातले किती आहे? एक्केचाळीस हजार. सहा महिन्याचे एक वर्षवाले दहा हजार आणि एक वर्षावर जे तुम्ही सांगता त्याप्रमाणे एक हजार तीनशे सत्तेचाळीस जे हजर राहत नाही. पण हे गोष्ट खरी आहे, यामध्ये काहीतरी कडक धोरण आणायला लागणार आहे की हजर राहत नाही ना मोजणी फिसकटतं, दहा वेळा लोक जातात आपले, वापस येतात, जातात वापस येतात. त्यामुळे एक नवीन या ठिकाणी काय चांगली एस ओ पी काढता येईल ती करू. पण या ठिकाणी याचा जे आपला तर विचार आहे चंद्रकांतजी, की आपला विचार आहे की मोजणी ही केल्याशिवाय या रजिस्ट्री म्हणजे मोजणी आणि रजिस्ट्री जोडायची म्हणजे इथपर्यंत आपण जातो आहे. त्यामुळे मला असं वाटतं आता तुम्ही जे म्हणता की घरावर नोटीस लावायची आणि तो आला की नाही आला तरी मोजणी करायची, याबद्दल शासन विचार करेल.
शशिकांत शिंदे.
सभापती महोदय, मंत्री महोदयांनी फार चांगले निर्णय घेतले. मी नेहमी सभागृहात तुमचं कौतुक होतं. गतिमान सरकार मला माहित नाही, पण गतिमान महसूल खाते असं नक्की झालेलं आहे. तुम्ही इतके काल तुकडाबंदीचा निर्णय घेतला, अनेक लोकांचे प्रश्न प्रलंबित होते ते मार्गी लावले, त्याबद्दल तुमचा धन्यवाद. फक्त आज जो निर्णय घेतलेला आहे, गर्जे साहेबांनी फार महत्वाचा विषय घेतला होता. आज अनेक प्रश्न वादाचे ह्याच्यामुळेच निर्माण झाले आणि याच्या राजकीय सुद्धा इंटरफेअर होते. माझा दोन तीन प्रश्न फक्त माझा एवढेच विषय आहेत की आपण तातडीच्या मोजणीचा तीस दिवसाचा पंधरा दिवस करतायत त्याबद्दल अभिनंदन, पण ते लवकर झालं पाहिजे. यामध्ये सुद्धा मोजणी करताना तुम्हाला माहिती आहे, अधिकारी, तहसीलदार वगैरे हे सगळं मग सोयीने निव निवड देत निवाडा देतात वगैरे हे सगळं तुमची भूमिका स्पष्ट आहे. एखादा रस्ता जर पूर्वीचा असेल आणि तो रस्ता पूर्वीचा जर योग्य पद्धतीने असेल तर दुसरा रस्ता जाणीवपूर्वक करण्याचा सुद्धा काही ठिकाणी प्रकार होतो. म्हणजे मुद्दाम त्रास द्यायचा. एक तर शेती कमी होत चाललेली आहे आणि जो लाभधारकांनी पहिल्या रस्त्याला जमीन दिली असेल तर दुसऱ्या रस्त्यासाठी मुद्दाम, तो राजकीय पण असेल किंवा कुठलं षडयंत्र असेल, त्यासाठी दुसरा रस्ता करण्याची जी मागणी होते ती मागणी जर अयोग्य असेल तर ती तात्काळ फेटाळली पाहिजे. त्याच्या बाबतीमध्ये त्या बिचाऱ्यावर अन्याय होऊ नये या संदर्भातला निर्णय घेणं गरजेचं आहे एक. आणि दुसरा विषय जो आहे, तुम्ही फार चांगला निर्णय घेताय की आता खाजगी मोजणी तुम्ही करताय, आपल्याकडे पद नाही आहे आणि खाजगी मोजणी केली तर काय हरकत नाही. मोजणी करण्याची तत्काळ यंत्रणा केली पाहिजे आणि रस्त्यावरचे नकाशे जे आहेत ना ते अपडेट केले पाहिजेत. रस्त्यावरचे नकाशेवर जे रोड नकाशे आहेत ते पूर्वीचे आपण आता इथं सांगितलं डिजिटल इंडिया रेकॉर्ड मायनिंग प्रोजेक्ट करतोय आपण, त्याप्रमाणे पूर्वीचे रस्त्यावर रस्ते जे आहेत पानंद रस्ते, हे केंद्रात आणि राज्यात आपला निर्णय झालाय, ते रस्ते पूर्णपणाने जिथे काही तिथं अतिक्रमण असतील तर ती कोणाची परवानगी न करता बाजूला करून ते रस्ते करण्याच्या संदर्भातलं तुम्ही धोरण ठरवणार आहात का? आणि जिथे रस्त्याची गरज नसेल पण मुद्दाम रस्ता टाकण्याचा प्रयत्न असेल त्याच्यासाठी बंधन करण्यासाठी आपण हा अधिकार तहसीलदारांना दिला पाहिजे. तहसीलदारांनी अशा प्रकारचा निर्णय घेणं बंधनकारक आहे, अशा प्रकारचा निर्णय आपण घेणार आहात का?
माननीय सभापती महोदय, माननीय शशिकांत शिंदेजींनी तीन प्रश्न विचारले. त्यातला पहिला, रस्ता पूर्वीचा असेल तर दुसरा रस्ता देण्याची गरज नाही, याच्याबद्दल कडक आदेश देण्यात येतील. कारण काही लोक खरं आहे गरीब माणसाच्या शेतात डबल डबल रस्ता टाकतात आणि त्याची शेती कमी करतात. एक रस्ता देणे गरजेचं आहे, तो आपला नियम आहे, दिलाच पाहिजे रस्ता, बिना रस्त्याने कोणी राहू शकत नाही. पण दुसरा रस्ता मात्र देण्याचा नियम नाही आहे, त्याला तसं होणार नाही. दुसरं, रस्त्याचे नकाशे अपडेट करणे, म्हणजे मी आपल्याला एखादा तालुका दाखवतो पुढच्या वेळी की आता शिवरस्तेसुद्धा आपण डिजिटलाइज करतो आहे, त्यामुळं कुठलाही रस्ता लपणारच नाही. म्हणजे जे इंग्रजाच्या काळात झालं, जे एकत्रीकरणाच्या काळात झालं, तो रेकॉर्ड आपल्याकडे आहे, त्याला जी आय एसवर घ्यायचा आहे आणि डिजिटलायझेशन करायचं आहे. आपल्याला काही तो रेकॉर्डच आपला मेन बेस आहे, इंग्रजाच्या काळात झालेला, नंतर स्वातंत्र्यानंतर झालेला. त्यामुळं एक एक रस्ता त्या ठिकाणी एक डॉट आहे, डबल डॉट आहे, ट्रिपल डॉट आहे, प्रत्येक रस्ता या ठिकाणी आहे. फक्त एकच याच्यामध्ये एक याच्यामध्ये मुद्दा येतो माननीय सभापती महोदय, की एखादा रस्ता तीस फुटाचा आहे रेकॉर्डवर आणि त्याच्या बाजूला अर्धा एक एकर जागा अशी शिल्लक आहे, ते त्याला काही नंबर पडला नाही, अशीच पडलेली आहे. त्याचा त्याच्यामध्ये आता रस्ता कायम ठेवून, रस्त्याला कुठेही न हलवता रस्ता कायम ठेवून ह्या ज्या जागा आहेत गावाला लागून ज्यावर अतिक्रमण झाले आहेत त्याला वेगळा सर्वे नंबर देऊन ते अतिक्रमण रेग्युलाइज करण्याची एक योजना आपण आणतो आहे. कारण चाळीस चाळीस वर्षापासून रस्ता आहे सरळ तीस फुटाचा, पण बाजूला एक एकर दीड एकर जागा त्यावर लोक बसले आहेत, त्यामुळं तो आपण एक करतो आहे. आणि दुसरं, ज्या पांदन रस्त्यावर पूर्ण अतिक्रमण झालं आहे, चार पाचशे घरं बसले आहे आणि बाजूला एक रस्ता मोठा नगरपालिकेने काढला आहे किंवा मोठा रस्ता डी पी रोड झालेला आहे किंवा त्याला एक एम डी आर झाला आहे किंवा व्ही आर व्हिलेज रोड झाला आहे, ऑलरेडी एक रोड बाजूने पॅरल झाला आहे आणि दुसऱ्या रोडवर समजा संपूर्ण घरं बसले असतील त्या रोडला डिनोटिफाईड करून ते घरं अतिक्रमण अतिक्रमण कायदेशीर करून हा रस्ता आपण त्याला ती जी नोंद आहे ती नोंद घेतो आहे. म्हणजे दोन्ही बाबी होतील. एकदा रस्ता असेल तर त्या पांदनवर किंवा त्या सरकारी जागेवर जे अतिक्रमण झालं त्या अतिक्रमणाला कायदेशीर करणार आपण करणार, पण रस्ता पॅरल असेल तर. आणि दुसरं, एक रस्ता असेल त्याच्या बाजूला मोठी जागा पडलेली असेल त्या जागेवर आपण तिथले घर अतिक्रमण तिथले घर नियमानिक नियमाकुल करून हा पांदन रस्ता मात्र जेवढा आहे तेवढा आपण कायम ठेवणार आहे. आणि जिथे रस्ते आहे त्याला जो रस्ता आहे त्याला अतिक्रमणात आपण ठेवणार नाही. सर्व अतिक्रमण काढून आपण या राज्यातले पांदन रस्ते मोकळे करणे ही भूमिका शासनाने स्वीकारलेली आहे. पुढच्या दोन वर्षामध्ये जो डिजिटलायझेशन झाल्याबरोबर सर्व रस्ते मोकळे करण्याचा निर्णय शासन घेत आहे.
सदाभाऊ खोत.
सभापती महोदय, मी पहिल्यांदा महसूल मंत्र्यांचं बावनकुळे साहेबांचं अभिनंदन करेन की त्यांनी तुकडाबंदी कायदा रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि ग्रामीण भागाच्या दृष्टीनं तो अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे. दुसरं असं की मंत्री महोदयांना मी एक निदर्शनास आणून देतो की जो शेवटचा शेतकरी आहे त्याला मेन रस्त्याला जोडण्याचा कार्यक्रम आपण हातात घेतलेला आहे, त्याच्याबद्दल अभिनंदन. पण काय होतंय, पूर्वीचे जे रस्ते आहेत नकाशाला आहेत किंवा खाते उतार्यावरती नोंद आहेत, परंतु काही शेतकरी जाणीवपूर्वक त्या ठिकाणी अतिक्रमण करत असतात, रस्ता अडवत असतात आणि मग तो रस्ता आम्हाला खुला करून द्या म्हणून जर आम्ही तहसीलदारकडे गेलो तर तहसीलदारचा निर्णय प्रश्न तहसीलदारचा निर्णय व्हायला दोन महिने लागतात, पुन्हा प्रांताचा निर्णय व्हायला दोन महिने लागतात, तोपर्यंत शेतातलं पीक शेतात पडून राहते.
प्रश्न विचारा थेट, बराच वेळ झाला लक्षवेधी सुरू आहे.
आणि म्हणून कुठंतरी पूर्वीचा जर रस्ता नोंद असेल तर ते अतिक्रमणच काढून दिलं पाहिजे. त्याच्यावरती दावा दाखल करून निकाल देण्याची प्रक्रिया ही आपण थांबवाल का? डायरेक्ट तहसीलदार प्रांतांनी उभा राहावं आणि पोलिसांचं संरक्षण घेऊन रस्ता मोकळा करून द्यावा त्या शेतकऱ्यांचा अर्ज आल्यानंतर, असं काही धोरण आपण तयार करू शकता का? धन्यवाद.
सभापती महोदय, आपल्याला जो पानंद रस्ता, शिव रस्ता एकत्रीकरणाच्या मोजणीमध्ये मी सांगितलं, इंग्रजाच्या काळात जी आपला मोजणी झाली त्या मोजणीमध्ये जो दाखवण्यात आला आहे त्या रस्त्यावर अतिक्रमण असतील तर आत्ता सध्या ज्या नायब तहसीलदार, तहसीलदार, S D O, additional collector, additional commissioner, मंत्री इथपर्यंत केसेस येतात आणि त्यामुळे चार चार पाच पाच वर्ष एक रस्त्याचा निर्णय करायला लागतो. आम्ही कायद्यामध्ये सुधारणा करतो आहे एम एल आर सी कोडमध्ये आणि या ठिकाणी इतके खाली पॉवर देतो आहे की त्याला मंत्रालयाच्या खेटा मारा लागणार नाही आणि त्यामुळं जो रस्ता आहे तो लोकांना रस्ता मिळेल याचा लवकरच या ठिकाणी आम्ही सभागृहात येतो आहे आणि त्याकरता लवकरच कायदा आणण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
अमोल मिटकरी लास्ट आणि शेवट.
मी खरं तर सदाभाऊंनी जो प्रश्न विचारला त्याच प्रश्नाच्या अनुषंगाने आहे. मी तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्याच्या वतीनं आपलं खरोखर आभार मानतो की आपल्या महसूलमध्ये हा आमूलाग्र बदल होतोय. पण आता आमदार असताना अनेक प्रकरणं असे आपल्याकडे येतात. एक प्रकरण माझ्याकडे असं आलं माननीय मंत्री महोदय की शेतरस्ता प्रांतनी त्या ठिकाणी तीन महिन्यानंतर निकाल देऊन तीन वर्षानंतर निकाल देऊन त्या शेतकऱ्याच्या स्वाधीन केला. नंतर पेरणीचा दिवस आला, त्याला अशी चाहूल लागली का उद्या ज्यांनी रस्ता अडवलाय तो आपल्याला मारहाण करणार आहे. तो संबंधित शेतकरी ज्यावेळेस पोलीस स्टेशनला जातो त्यावेळेस पोलीसवाले म्हणतात की आता तुम्ही तक्रार द्या. तक्रार दिल्यानंतर त्याला ते संरक्षणाची तक्रार ज्यावेळेस असते त्यावेळेस पोलीस त्याला कुठलं प्रोटेक्शन देत नाही. आणि मग ज्याच्या शेतातून तो रस्ता मिळालेला आहे म्हणजे प्रांतकडून महसूल विभागाकडून, तिथं संबंधित दुसरा जो शेतकरी आहे म्हणजे गैर गैरअर्जदार, तो त्या शेतकऱ्यावर हल्ला त्यांनी केला. त्याच्यानंतर आपण ज्यावेळेस कलेक्टरकडे घेऊन जातो तर कलेक्टर म्हणतात तुम्ही एस पींना भेटा, परत एस पी म्हणतात तुम्ही त्या ठाणेदाराला सांगा. माझी विनंती एवढी आहे की या महसुला महसूल हा अत्यंत पारदर्शी कारभार आता शेतकऱ्याच्या संदर्भात आपण करत आहात, पण यामध्ये ग्रामीण भागात विशेषतः ठाणेदार असतील किंवा संबंधित पोलीस यंत्रणा असेल त्यांना तुम्ही इन्व्हॉल्व करावं, जेणेकरून शेतकऱ्याच्या बाजूने प्रांतनी निर्णय दिला तर तात्काळ त्याला संरक्षण भेटून संबंधित शेत रस्त्याची त्याची जर मालकी असेल तर त्याला ती देण्याकरता आपण थोडं त्यामध्ये दुरुस्ती करावी, बस एवढी विनंती.
गडकरी साहेबांच्या सुधारणा सुचवल्या त्या अंमलात आणल्या जातील.